साईराम भावांनो, साईमाई सकाळ. तर आजचा दिवस सहावा आणि दिवसाची सुरुवात झाली आहे. ऐक ओम साईराम. दिवसाची सुरुवात झाली आहे आणि चेहऱ्याचा जो रंग आहे एकदम बोला ना, जी खुशी आहे त्याच्यावरून तुम्हाला कळालं असेल, नसेल कळालं सांगतो की आज आपण शिर्डीत पोहोचणार आणि इकडून शिर्डी फक्त 15 किलोमीटर आहे. 15 आहे ना? 35 आहे.
हा, अरे त्या आनंदला सांगायसाठी.
अच्छा, नो प्रॉब्लेम ना, 35 आहे. ठीक आहे, सॉरी. ठीक आहे, 35 ना. अरे ते असेच कापू रे, एवढे कापले तर. बट भावांनो, कालचं जे डिस्टन्स होतं 60 किलोमीटरचं, एवढी वाट लागली ना त्यांनी सिरियसली. म्हणजे आता आम्ही चालतोय का, कारण की आज लेट उठले, कारण काल रात्री सगळे 1:30ला पोचलोय आम्ही. आणि पायाची हालत एक मिनिट दाखवतो तुम्हाला. पूर्ण सुजलेत पाय. सो बस जास्त काय नाही, आपण आरामात आरामात चालणार आहे. आणि कालसाठी सर्वांना सॉरी, कारण की कालचा जो ब्लॉग होता तो नेटवर्क इश्यूमुळे अपलोड नाही करता आला मला, आणि म्हणून मग तो आता थोड्या वेळात अपलोड होऊन जाईल. आणि आजचा जो व्लॉग आहे तोही थोड्या वेळात, सॉरी परवाचा जो व्लॉग आहे तो काल अपलोड नव्हता झाला होता. सो काल परवाचा आणि कालचा आज होऊन जाईल अपलोड. आणि अजून एक गोष्ट मला बोलायची की आपल्याला एक कमेंट आली होती डे 2च्या ब्लॉगला. तर आपले मित्र आहेत, साई सेवकच आहेत बंधू, तर त्यांनी म्हणजे चांगलंच सांगितलं, बट त्यांनी असं सांगितलं होतं की भावा मी पण साईवारी केली आहे, बिना चपलेचा जो त्रास होतो तो मला माहिती आहे, तर ब्लॉगिंगसाठी तू चप्पल घाल, म्हणजे ब्लॉगिंगसाठी जर चप्पल घालत नसशील तर असं करू नको. तर त्यांना एकच बोलेल की साईवारी ही मी ब्लॉगिंगच्या आधीपासून करतो, मला 8 वर्ष झाले मी बिना चपलेचा पदयात्रा करतो. ब्लॉगिंग तर मला 1 वर्ष झालं मी करतोय.
सो तेव्हापासून मी बिना चपलेचाच चालतोय आणि ह्याच्या पुढे बिना चपलेच चालणार. ज्यावेळेस मला वाटेल की मी बिना चपलेचा नाही चालू शकत त्यावेळेस मी चप्पल घालून बाबांची सेवा करेल, पण करेल नक्की. कारण की कसं आहे ना भावांनो, प्रत्येकाच्या आयुष्यात प्रॉब्लेम्स असतात आणि वर्षाचे जर बाकीचे प्रॉब्लेम्स आपण असे सॉल्व्ह करू शकतो तर बाबांसाठी 7 दिवसाचा त्रास म्हणजे काहीच नाही आहे. तर मी एकच म्हणेन की साईवारी मी खूप आधीपासून करतो आणि बिना चपलेचीच करतो. थोडा त्रास होतो आहे, कळ होतं, पण नंतर तो नीटही होऊन जातो. तर बस मला एवढंच बोलायचं आहे. बाकी साईराम भावा आणि सर्वांना साईराम. सो आजच्या ब्लॉगात खूप मजा येणार आहे आणि तुम्ही पण बघत राहा. आता आपण चालायला सुरुवात केली आहे आणि पुढे जाऊ. पालखी थोडी पुढे गेले, आम्ही आरामातच निघालो, कारण की आम्हाला माहिती आहे स्पॉट कुठे काय म्हणून काय वाटत नाही. आणि आज एक जोश आहे अंगात, एक वेगळीच एनर्जी आहे का तर शिर्डीत पोहोचणार आहे म्हणून पेन वगैरे सगळं राहिलं साईडला. तर आजच्या ब्लॉगमध्ये फुल मजा येणार आहे, फुल धमाल होणार आहे. आणि बोलत ना, बस सगळ्यांच्या चेहऱ्यावरती जी खुशी होती, जी 5 दिवसापासून आपण वेट करत होतो, आज वेट संपणार आहे. सो सगळे ब्लॉग तर तुम्ही बघितले असेल तर हा ब्लॉग पण नक्कीच बघा. तर भेटूया थोड्याच वेळात आपण पुढे.
हा चालत नाही ते चांगले, बिचारा भावेश पण मागे राहतो. हा ओम शंकर साई लीलावाले आई.
घरदार विकलं वाटतं.
हा
हाकलून दिला घरातले.
आराम करायचा आहे संध्याकाळ.
Natural bed, natural bed,
अरे भाई गाडी.
natural bed, sorry भेजो.
AC आहे भाई, एसी फेल आहे भाई.
चला उठे, चला ते, चला ते ऑर्डर दे, चला उठा, राहू दे याला, झोपू दे.
अरे हा झोपला, याला उठव.
बॉडी पडले बॉडी.
अरे तिथं बसतोय, तिथं झोपतोय.
चला बाबा, आलो खूप जवळ आता.
बरं वाटतं रे.
आज वर्कआउट आणि आम चस्का पण द्या.
आमचाच का?
आम चस्का किती घेऊ? 5च द्या, 5च रुपये.
म्हणजे पाच. अरे हे पण आहे बघ भावेशा.
हे किसमिस घे, किसमिशी घे.
चॉकलेट.
किसमी अर्धे वेगळे, आताचे वेगळे.
नाही नाही नाही.
हे 2 रुपये किसमी.
नाही ते 20
लहानपणीची आठवणी मित्रांनो. काही आपल्या इकडे मिळत पण नाही, चुकून आम्हाला दिसलं म्हणून आम्ही घेतलं.
हे थांब थांब, माझा फेवरेट चॉकलेट लहानपणी आहे. सर पकड.
कोणचं?
फ्रुटी
हा हे भाई मस्त.
किती देऊ?
द्या 5 रुपयाचे.
2, 3, 4, 5.
हे जास्त घ्यायचं का रस्त्यात वाटायला?
हा तेच.
जास्त द्या, जास्त द्या.
किती आहेत? पाचशे किती आहेत?
आता पण भेटणार आहे.
हे पुढे भेटतात ना.
तुम्ही पण या लहानपणी कोणी कोणी खाल्लं असेल कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा, कारण की पहिले तरी मिळायचं आपल्या इकडे, आता मिळत पण नाही.
बाजू होतो बाजू. कसे आहेत ते काका? कितीला आहेत ते? दोन आहे का एकला?
आणि आम टपका, आम चस्का पण नाही, आम टपका आहे.
50.
50चे 20चे.
हा 20चे दे.
बट ठीक आहे, टेस्ट तशीच काहीतरी लागते ऑलमोस्ट.
अजून काय आहे?
फुल शॉपिंग करायला डीमार्ट, डीमार्ट फुल शॉपिंग
दोन आहे. अरे बांबू.
बांबू पण, बांबू
आहे ना.
बांबू नको आता.
हो, खाऊन एक ट्राय करून बघतो कसं वाटतं.
हा.
देवा एक लहानपणीचा गुटखा आला गोडकोट.
हा काय शॉर्ट आहे?
काय माहिती ते बोलतात चटणी बिटणी दिसते कुंज विहारची.
बघूया.
ओजी आहे थोडा नॉर्मल.
चलो
बरं, हे 20चे दिले अजून.
अजून काय घ्यायचं?
बस.
बस झालं.
पेप्सी बिप्सी खातो का?
मी आलेलो फक्त एक गोष्ट घ्यायला, याला काहीतरी चिप्स घ्यायचे होते, प्लेन पोंगा टोमॅटो फ्लेवर मध्ये. पूर्ण शॉपिंग करून चाललाय याच्यातनं.
हे घे.
घे चॉकलेट.
Chocolate chocolate.
त्यांचंच दुकान आहे का?
ते त्यांना देते, त्या काकींना देते देते. बाय.
टमाटो.
चले टाइमपास. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. ओम साई जय साई. तर भावांनो आज फुल सगळे जोशमध्ये आणि इकडनं शिर्डी काहीच अंतरावरती आहे आणि पब्लिक फुल एकदम फुल फुल कंपनी एकदम ग्रुपमध्ये. तर थोड्याच वेळात शिर्डीमध्ये पोहोचू आणि हीच वाईब एंडपर्यंत पण राहणार आहे. आज 5 दिवस जेवढे चालून चालून पायांची जेवढी वाट लागली होती तेवढेच आज पूर्ण कूत निघेल. सो हा ब्लॉग तुम्ही एंडिंगपर्यंत नक्की बघा, तुम्हाला मजा पण तेवढीच येईल. मॉर्निंगमध्ये एकदम फ्रेश फ्रेश फ्रुट्स, अननस.
दे. पाणी आहे का पाणी?
साईराम.
महाराज महाराज बघतोय.
मस्त आपण अननस घेतलेलं उन्हामध्ये.
किती झाले बाबा?
किती करायचे वर्षे?
10 देतो त्यांना.
एक मिनिट. आणि या अननस खायला या.
या या शिर्डीला चालत यायला लागलं.
या लवकर या, संपून जाईल नाही तर.
या खराब होईल लगेच.
राधे गोविंद भज.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. ओम साई जय साई ओम साई जय साई.
Disconnected.
So भावांनो, पब्लिक या चेहऱ्यावरची खुशी बघितली ना, कारण की शिर्डी इकडून फक्त किती किलोमीटरवर आहे? 2-3 किलोमीटरवर आहे. आणि पब्लिक एवढ्या जोशामध्ये की एवढा चालून आलो आम्ही, पण त्याचं दुःख काहीच नाही आहे पायांना. सो अजून पुढे आम्ही कंटिन्यू करूच आणि आता थोड्याच वेळात मंदिरात पण पोहोचू. आणि एक बरं वाटतं की एवढ्या टायमाचा प्रवास आज पूर्ण होईल आणि थोडं दुःख पण आहे की 6 दिवस आपले लवकर गेले. सो आपण कंटिन्यू करूच पुढे ब्लॉग, तर तुम्ही पण बघत राहा.
काही आपल्याला त्रास झाला, ठीक आहे, बाबा बरोबर होते म्हणून एवढं मोठं काही झालं नाही. तर त्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे त्याच्यानंतर आपल्याला दरवेळेला सेवेकरी म्हणून ज्यांनी मदत केली, जसं पतू आहे, विशाल आहे, रुपेश आहे, अमित होता, परत जे जे ट्रक मध्ये पण बसले त्यांनी सुद्धा आपल्याला मदत केली. आनंद आहे त्याच्यामध्ये, चालत पण होते, मदत पण करत होते. तर त्या सगळ्यांचेच एकदा मंडळातर्फे या प्रवासामध्ये कोणाकडनं काही चूक झाली असेल, काही अपशब्द वगैरे बोलले असतील, मी तुम्हाला उठव जरा चादरी घेतली असतील वगैरे जे काय असेल तर इथे सोडा, मनामध्ये काही ठेवू नका. आपल्याला प्रवास लवकरात लवकर करायचा होता त्यासाठी असेल, मामाकडनं काही बोललं असेल, मामा मंगेश बोलला असेल, काही मनामध्ये ठेवू नका. आपल्याला लवकरात लवकर पोहोचायचं होतं ह्याच्यासाठी होत होते, बाकी असं काही नाही आहे. साईनाथ महाराज की जय. आणि तुम्ही जसं या वर्षी आलेला आहात तसं दरवर्षी या, तुमच्या मित्रांना सुद्धा घेऊन या. त्यामुळे आपला जो पालखी सोहळा आहे तो अजून मोठा होईल, अजून वाढेल. आणि येत्या 28 तारखेला गाडगे महाराज संस्थानामध्ये आपल्याला भंडारा द्यायचा आहे,
साईबाबा.
तर तिथे सुद्धा सगळ्यांनी अशाच उपस्थितीने या, तो भंडारा आपल्याला करायचा आहे. ठीक आहे, सकाळपासून आला तरी चालेल.
जानेवारी ब्लड डोनेशन जानेवारी
तसंच जानेवारीमध्ये
तारीख सांगतोय
तारीख तुम्हाला सांगण्यात येईल ग्रुपवरती, तेव्हा ब्लड डोनेशन पण आहे आपलं मंडळाचं, त्यासाठी पण तुम्ही येत राहा.
आपल्या मंडळातर्फे ब्लड डोनेशन.
ठीक आहे.
प्रत्येक गोष्टीला मंडळ आपल्या ग्रुपवरती सांगितलं जाईल, मेसेज येते तुम्हाला काय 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 काय. मोस्टली आपण 26 जानेवारीला ब्लड डोनेशन घ्यायचं चाललं. एवढे आज आपल्याकडे किती यावर्षी 55 जण होते. 55 जणांनी प्रत्येकाने एक एक मित्र तरी आहे ना ब्लड डोनेशन, जेणेकरून आपण 100 पार करू.
रक्ताची गरज आहे हॉस्पिटलला, आपण रक्तदान शिबिर ठरवलं आहे घ्यायचं, ते आपण पार पडू. जसं आता सोहळा पार झाला बाबांचा पालखी सोहळा, तसा आता पुढचे कार्यक्रम आहे भंडारा आणि रक्त शिबिर, ते पूर्णपणे आपण पार करू.
आणि सोप्या जो आपल्यावर होता, त्याला अपघात झाला होता, त्याची पण तब्येत आता ठीक आहे. त्याला आता जनरल वॉर्ड मध्ये शिफ्ट केलेला आहे. आपण बाबांना प्रार्थना करूया तो लवकरात लवकर घरी यावा. साईनाथ
जय.
आणि आता आपल्याला इथून निघाल्यावरती टेम्पो मध्ये बसून रूमवर जायचंय. खाली जेवायला आहे, जेवण वगैरे करायचंय.
माहित नाही अशी काय जादू आहे, पण आपला आमचं तिकडे आतमध्ये पादुका ठेवल्यात बाबांचे आणि हा इकडेच बसलाय. मे बी कदाचित त्याला दर्शन करायचं असेल. साई बाबा के, साईनाथ महाराज के. तर साईराम भावांनो, तर आज जे दर्शन हवं होतं एकदम चांगल्या प्रकारे दर्शन झालं. आणि हा जो श्वान आहे आपल्यासोबत, ह्याचा अजून एक मित्र होता, तो दिसला नाही. तर असं ह्याचा हा जो आहे आमच्यासोबत, आमच्या पालखीसोबत आम्ही दर्शनाला आतमध्ये गेलो होतो, पूर्ण दर्शनही घेतलं आणि आमच्यासोबत आतमध्ये आला होता आणि आता पण इकडेच बसलाय. सो ही खूप मोठी गोष्ट होती आणि दर्शन पण खूप व्यवस्थित झालं आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावर जे खुशी होती, जे 6 दिवसापासून जे उन्हामध्ये त्रास काढून चालू होतो आम्ही, सगळ्या चेहऱ्यावरती एक वेगळीच खुशी आहे. सो फायनली शिर्डीमध्ये आलो आम्ही. 6 दिवस कसे गेले काही कळाले नाही आणि अजून पण खूप काही बाकी आहे, तर आपण अजून पुढे पण कंटिन्यू करूयात. पण खूप महत्त्वाची गोष्ट होती की आज होता आपल्यासोबत एंडिंगपर्यंत आला, आपल्याला इकडेच भेटला शिर्डीत आणि इकडेच आला आणि आताही आमच्यासोबतच बसलाय. तर ही एक आठवणीतला हा एक क्षण होता. सो ब्लॉग आम्ही पुढे कंटिन्यू करू. हा थोडी काही गोष्टी बाकी आहेत मंडळाच्या, कारण की शेवटचा निरोप आहे. तर ब्लॉग आम्ही पुढे कंटिन्यू करूच. आजचा शेवटचा मेनू कोशिंबीर आणि पुलाव,
पनीर पुलाव, पनीर पुलाव बाय.
पनीर पुलाव.
साईराम.
साईराम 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 साईराम
साईराम.
साईराम.
थांब एक मिनिट. आता हे घे गौरव.
आणि पुलाव, कोशिंबीर आणि गुलाबजाम. आता हा जो मेनू आहे तो पुन्हा पुढच्या वर्षीच मिळेल. बाकी आपले सगळे साई बंधू इकडे बसलेत. हे कर ना गुलाबजाम, माझा पण तो इथे. हो, आता आपण जेवूया मस्तपैकी आणि आपल्या वरती जिकडे हॉल तिकडे जाऊया.